महाराष्ट्रातल्या जेनझीला स्वतःचं, राज्याचं आणि देशाचं भविष्य कसं दिसतं? पुणे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र अंडर कन्स्ट्रक्शन आहे का? ए आयपासून आपलं करिअर वाचवण्यासाठी काय करायचं? जात जनगणनेचा तिढा कसा सुटणार? या आणि अशा असंख्य विषयांवर थेट भाष्य करणारा एकमेव फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नाती नावाचं एक गाव आहे ह महाड तालुक्यातलं आणि आताचा रायगड पण पूर्वाश्रमीचा कुलाबा जिल्हा, या जिल्ह्यातलं हे गाव आहे. या जिल्ह्यात सी डी देशमुखसारखा एक प्रचंड ताकदवान, हुशार, बुद्धिमान असा नेता उदयास आला महाराष्ट्राच्या राजकारणात आणि त्यांनी फक्त महाराष्ट्रात नव्हे तर सगळ्या देशात आणि जगावर आपली छाप उमटवली. एकोणीसशे साधारण पन्नासच्या दशकात नेहरूंनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं होतं. झालं होतं असं की देश स्वतंत्र झाल्यानंतर महाराष्ट्रात वेगळ्या द्वैभाषिक राज्यासंदर्भात आंदोलन सुरू होतं आणि ते आंदोलन फार टिपेला गेलं होतं. अशा दरम्यान सी डी देशमुख मुंबईमधनं खासदार म्हणून निवडून आले होते. ते केंद्रात अर्थमंत्री होते आणि कुणाच्या नेहरूंच्या मंत्रिमंडळात ते अर्थमंत्री होते. त्यावेळेस मुंबई महाराष्ट्रात असली पाहिजे, गुजरातबरोबर नसली पाहिजे, मुंबईला केंद्रशासित दर्जा द्यायला नको पाहिजे, यासाठी मोठं आंदोलन सुरू असताना मुंबईत गोळीबारात एकशे पाच लोकांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. आणि अशा कठीण प्रसंगात, अशा एकूण विचित्र परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर एक जनक्षोभ होता. प्र के अत्रे, एस एम जोशीसारखे नेते त्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते. या काळात मुंबई केंद्रशासित प्रदेश करण्याचा निर्णय अचानक पंडित नेहरूंनी घेतला आणि त्यावेळेस मोरारजी देसाई पण होते मंत्रिमंडळात आणि एकशे पाच जेव्हा हे हौतात्म्य पत्करले त्याच्या चौकशीची सुद्धा मागणी मोरारजी देसाईंनी फेटाळून लावली. मग हे जेव्हा घडलं त्यावेळेस सी डी देशमुखांसारखा जो ज्याला म्हणूया की अतिशय प्रतिभावान पण महाराष्ट्राचा बाणा, महाराष्ट्राचा बाणा बाणा म्हणजे काय म्हणतो आपण, तर तो हाच आहे की अन्यायाविरुद्ध पेटून उठणं, अन्याय अन्यायाला कधीही भीक घालायची नाही, अन्याय सहन करायचा नाही. आपल्यावर अन्याय होतोय म्हटल्यावर त्या संदर्भात कितीही समोरच्या व्यक्ती महत्त्वाची असेल तर त्याला त्याच्या भाषेत उत्तर द्यायचं, हाच मराठी बाणा आहे. आणि हा खरं तर कोकणी बाणा आहे म्हणायला हरकत नाही. आणि आपल्या इकडं कोकणातले या दोन नेत्यांनी तो दाखवून दिला आहे, त्यातलं सी डी देशमुख आणि Mohan Dharia. तर किस्सा झाला असा की या पद्धतीचं जेव्हा राजकारण खेळलं गेलं, केंद्रशासित प्रदेश मुंबई करायचं ठरलं, तेव्हा सी डी देशमुखांना या गोष्टीचा प्रचंड राग आला. त्याचं कारण असं आहे की ते स्वतः केंद्रीय मंत्री असताना मंत्रिमंडळात इतका महत्त्वाच्या निर्णयावर चर्चासुद्धा झाली नव्हती आणि या संदर्भात त्यांनी लोकसभेत अत्यंत सडेतोड असं भाषण केलं. म्हणजे त्यावेळेस नेहरूंची लोकप्रियता इतकी मोठी होती की ते केवळ भारताचे नव्हे तर जगाचे नेते होते आणि त्यांच्यापुढं अशा पद्धतीनं उभं राहणं, वक्तृत्व करणं हे फार अवघड आणि कठीणच गोष्ट होती आणि त्या मानानं हे खूप तरुण नेते होते CD Deshmukh. ते त्यांचे आवडते पण होते नेहरूंचे, पण त्याची कुठलीही भीडभाड न बाळगता सी डी देशमुखांनी लोकसभेत अतिशय तडाखेबंद भाषण केलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मी मुंबईचा प्रतिनिधी आहे आणि माझ्या मतदारसंघाला तुम्ही असं बा केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देताय हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही लोकशाहीची फक्त चर्चा करता, आपण लोकशाहीची बूज राखत नाही. तुम्हाला लोकशाहीचा काडीचाही म्हणजे त्याचा मुलाहिजा नाही आहे. तुम्ही मंत्रिमंडळात साधी एवढा मोठ्या विषयावर तुम्ही साधी चर्चासुद्धा केली नाही आणि या पद्धतीनं जर सरकार तुम्ही काम करणार असेल तर ही लोकशाही नाही तर ही हुकुमशाही आहे आणि याचा मी निषेध करतो, असं करून त्यांनी राजीनामा देऊन टाकला. त्याच वेळेस त्यांनी सांगितलं की एकशे पाच हुतात्म्यांच्या चौकशीसुद्धा केली जात नाही, तर असं जर असेल तर तुम्ही कुठल्या प्रकारचा समाज आपण देणार आहोत आणि तो या पद्धतीनं जर काम चालणार असेल तर मला या सरकारमध्ये राहण्यात काहीही हाशील नाही, असं करून त्यांनी लोकसभेत राजीनामा दिला. त्यावेळेस लोकसभा पूर्ण अवाक झाली होती, स्वतः नेहरू प्रचंड अवाक झाले होते, कारण सी डी देशमुखांसारखा एखादा तरुण नेता जाहीरपणे एका देशातल्या सर्वात लोकप्रिय नेत्याला तोंडावर अशा पद्धतीनं बोलतो, त्यांच्याच मंत्रिमंडळातले सहकारी जेव्हा त्यांच्यावर असा अविश्वास दाखवतो तेव्हा फक्त तो सी डी देशमुखांचा राग नसतो, तर नेहरूंच्या एकूण कार्यक्षमतेवर किंवा नेहरूंच्या एकूण कार्यप्रणालीवर तो एक क्वेश्चन मार्क असतो. आणि या पद्धतीनं सी डींनी ते केलं, त्याचा प्रचंड मोठा परिणाम झाला. एकोणीसशे छप्पन्न सालची ही साधारण गोष्ट आहे राजीनाम्याची. त्याच्यानंतर ज्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रात त्या त्या दरम्यान महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा प्रचंड मोठा दारुण पराभव झाला. याच्यातून अनेक वाद प्र प्रवाद निर्माण झाले. महाराष्ट्राचे जे संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन होतं त्याला फार मोठी स्फूर्ती मिळाली आणि एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्राची महाराष्ट्र राज्य उदयाला आलं. या आंदोलन सुरू होतं, पण सी डी देशमुखांचा राजीनामा या आंदोलनाला एका निर्णायक टप्प्यापर्यंत नेण्यासाठी फार महत्त्वाची घटना ठरली.
बरोबर आहे. असंच सेम पुढं Mohan Dharia यांच्या बाबतीत घडलं होतं.
Mohan Dharia यांच्या बाबतीत असंच म्हणता येईल. Mohan Dharia साधारण एकाहत्तरला असंच होतं की जसे नेहरू लोकप्रिय होते तशा इंदिरा गांधी फार लोकप्रिय होत्या. त्यावेळेस बांगलादेशची निर्मिती झाली होती, त्यामुळं इंदिरा गांधींच्या विषयी साऱ्या देशामध्ये एक प्रचंड मोठी सहानुभूती आणि एक विजय मिळाल्या मिळवल्यामुळं रणरागिणी अशा स्वरूपाचं त्यांची एक इमेज झाली होती. स्वतः अटल बिहारी वाजपेयींनी त्यांना दुर्गेची उपमा दिली होती लोकसभेमध्ये. आणि अशा पद्धतीनं इंदिरा गांधींचे सरकार सत्तेत आलं एकाहत्तर साली. त्यावेळेस अगदी ज्याला कोकणातल्या एका ग्रामीण भागातनं व्यापारासाठी पुण्यात आलेले Mohan Dharia यांना तिकीट मिळालं आणि ते खासदार म्हणून निवडून आले. तर हा एखादा तरुण मुलगा येतो काय, पुण्यात येऊन उभारतो काय, सामाजिक काम करतो काय आणि खासदार होतो काय, आणि पहिल्याच याच्यात त्यांना केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. आता असं जर असेल, तुम्ही आत्ता इमॅजिन करा की आत्ताचा काळ घ्या किंवा कुठलाही काळ घ्या, एखादा तरुण खासदार जेव्हा मंत्री म्हणून आपल्याला संधी मिळतो त्यावेळेस किती तो हरखून जाईल किंवा किती ते पद जपण्यासाठी प्रयत्न करेल. पण Dharia हे त्या बाबतीत म्हटलं तर स्वतःच्या ज्याला म्हणूया की आपले जे धोरणं आहेत, आपल्या ज्या निष्ठा आहेत, आपण जे ध्येय ठरवलेलं आहे त्याच्यासाठी खूप समर्पित होते. आता आंदोलन करताना समर्पित असणं वेगळं, एकदा निवडून आल्यावर मंत्री असल्यावर तुम्ही आंदोलक नसता, पण हे याच्यामध्ये त्यांनी कधी अंतर केलं नाही. जेव्हा सत्ता आली एकाहत्तरला मंत्री ते झाले, त्यानंतर सत्तेचा कारभार जो सुरू झाला काँग्रेसचा तो थोडासा मनमानी पद्धतीनं सुरू झाला. आणि आत्ताच तुम्ही जो उल्लेख केला की जयप्रकाश नारायण, जयप्रकाश नारायण यांच्याविषयी तुम्हाला सांगायला हरकत नाही, ते सुद्धा फार मोठे नेते होते. नेहरूंनी त्यांना मंत्रिमंडळात या म्हणून विनवणी केली होती पहिल्या मंत्रिमंडळात, पण त्यांनी मी समाजसेवा करणार आहे, मला मंत्रिपदात रस नाही असं सांगितलं होतं आणि ते समाजसेवेमध्ये रममाण झाले आणि राजकारणामध्ये. त्यामुळे त्यांचा एक फार मोठा नैतिक दबाव होता किंवा नैतिक अधिष्ठान होतं त्यांच्या भूमिकेला. आणि अशा वेळेस प्रचंड महागाई सुरू झाली, भ्रष्टाचार सुरू झाला आणि काँग्रेसला ज्या इंदिरा गांधींना थम्पिंग मेजॉरिटीनं लोकांनी निवडून दिलं होतं त्या जनतेचा भ्रमनिरास व्हायला लागला की असं सरकार ज्यासाठी आपण निवडून दिलं आहे आणि ते काम नीट करत नाही आहे. त्यामुळे जे पींनी आंदोलन सुरू केलं आणि हे आंदोलन सुरू केल्यानंतर त्याला प्रतिसादही मिळत होता. आता अशा प्रसंगी सरकारमधला कुठलाही मंत्री काय करेल तर तो आंदोलकांचं चुकीचं कसं आहे, जे पी कशी चुकीचे सांगतायत असंच सांगेल. पण Mohan Dharia याला अपवाद ठरले. Mohan Dharia यांना जे पी जे म्हणतायत मुद्दे ते पटत होते. खरंच सांगायचं तर ते जे पी काही फार वेगळी मागणी करत नव्हते, जे महागाई कमी करा वगैरे काँग्रेसच्या जाहीरनाम्यामधलीच ते आश्वासनं होती. खरं तर ती काँग्रेसने पूर्णच करायला पाहिजे होती, पण ती अशा अर्थानं पूर्ण न झाल्यामुळं Mohan Dharia यांनी आपण काय केलं पाहिजे असं करून त्यांनी जे पींशी भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर इंदिरा गांधी आणि जयप्रकाश नारायणन नारायण यांच्यामध्ये एक संवाद व्हावा, हे विरोधाची दरी दूर व्हायला पाहिजे, विरोधक आणि सत्ताधारी हे काही दुश्मन नाही आहेत, त्यांच्यामध्ये एक एकोप असला पाहिजे, देशाची प्रगती व्हायला पाहिजे, या हेतूने त्यांची भेट घेतली आणि त्यांनी इंदिरा गांधींना पत्रव्यवहार सुरू केला या संदर्भातला.
हं, हं.
तेवढ्यावरच ते भागलं नाही तर त्यांनी काँग्रेसचे वेगवेगळे जे संमेलन असतात, शिबिर असतात, तिथं आपली भूमिका सांगायला चालू केली की काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यावर स्टिक राहिलं पाहिजे, ठाम राहिलं पाहिजे, आपल्या जाहीरनाम्यातले जे मुद्दे आहेत ते त्यांनी प्रभावीपणे मांडले पाहिजेत आणि जे पी जे मुद्दे मांडतायत त्याचा व्यवस्थितपणे विचार केला पाहिजे. असंच सुरू असताना अहमदाबादमध्ये एक मोठं हेरॉल्ड लास्की यांच्या नावाचं एक व्याख्यानमाला होती. त्या व्याख्यानमालेत त्यांनी स्वतःच्याच सरकारवर जाहीर टीका केली. इंदिरा गांधींच्या या सगुण सगळं हे जे साधारण भ्रष्टाचार थोडासा वाढलेला, नागरिकांमधली नाराजी, तरुणाईमधला असंतोष याच्या संदर्भात त्यांनी सहानुभूती त्यांना मिळेल विरोधकांना अशा स्वरूपाचं भाषण केलं आणि त्यामुळं काँग्रेसच्या समितीने त्यांना बाजूला व्हायला सांगितलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी तो तडकाफडकी राजीनामा दिला.
बरोबर.
आता यातही राजीनामा दिल्यानंतर त्यांचं लोकसभेमधलं जे दुसऱ्या दिवशीचं भाषण आहे, मगाशी मी जो सीडींचा संदर्भ दिला तसंच आहे यांचं लोकसभेमधलं भाषण तुफान गाजलं. लोकसभेमध्ये त्यांच्या एखाद्या योद्ध्याप्रमाणे स्वागत केलं विरोधकांनी. कारण एखादा तरुण खासदार जो पहिल्यांदाच निवडून येतो आहे, ज्याला पहिल्यांदा निवडून आल्या आल्या मंत्रिपदाची संधी मिळते, तो वर्ष दोन वर्ष चांगल्या पद्धतीचं काम करतो आहे, चौऱ्याहत्तर दोन अडीच वर्ष काम चांगलं करतो आहे, आणि असं काम करत असताना अचानक आपल्याच लोकप्रिय पंतप्रधानाविरुद्ध तो फक्त एका तात्विक मागण्यांसाठी, जी तात्विक मागणी खरी होती का तर खरीच असते, तात तत्व हे तत्व असतं, पण सगळेजण तत्वाला मुरड घालत असतात, कॉम्प्रोमाइजेस करावे लागतात राजकारणात.
हं.
आता ते फारच आपण त्याला ज्याला आपण म्हणूया की आताच्या काळात आपण ते गृहीत धरतो, पण हां सवयीचं झालेलं आहे किंवा कॉम्प्रोमाइज त्यात काय आहे असं म्हणतो.
सवयीचं झालं.
पण Mohan Dharia हे त्याला अपवाद ठरले आणि त्यांनी आपल्याच सरकारच्या विरोधात अशी ठाम भूमिका घेत राजीनामा दिला. त्यामुळे हे दोन राजीनामे फार महत्त्वाचे आहेत. आणि यात वैशिष्ट्य मगाशी मी म्हटलं तसं महाराष्ट्र अन्यायाविरुद्ध जाणं, महाराष्ट्र धर्म ज्याला आपण म्हणतो की अन्यायाविरुद्ध पेटून उठणं. आपण जेव्हा अनेकदा आपल्या प्रदेशाचा विचार करतो, कोकणी बाणा आपण म्हणतो, कोकणी बाणा काय, आपल्या भूमिकेवर ठाम राहायचं, आपल्या तत्वावर ठाम राहायचं. तर हे दोन्ही कोकणी जे तरुण होते, कोकणातून आलेले, एकाच गावातून आलेले, एकाच प्रदेशातून आलेले, या दोघांनीसुद्धा तात्विक गोष्टींसाठी लोकप्रिय पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळातून राजीनामे दिले.
बरोबर.
हा असा एक विचित्र किंवा एक चांगला म्हणता येईल असा योगायोग आहे.